सोलापूर शहरामध्ये अतिक्रमण विरोधी मोहीम राबविण्यात आली असून पंचकट्टातील लक्ष्मी मार्केट परिसरामध्ये त्रेपन्न अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यात आली आहे.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानं महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीनं पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट या मार्गावरील अठरा मीटर रुंदीच्या रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत अतिक्रमणधारकांना स्वतः अतिक्रमण काढण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. या मोहिमेअंतर्गत एकूण त्रेपन्न अतिक्रमणधारकांची नोंद घेण्यात आली असून त्यामध्ये पाच घरमालक आणि अठ्ठेचाळीस दुकानदार यांचा समावेश आहे. विशेषतः फुटपाथवर केलेली अतिक्रमणं तातडीनं हटवण्यात आली असून दीड ते दोन फूट फुटपाथच्या आत असलेली अतिक्रमणं जेसीबीनं पाडण्यात येत नाही, अशांना पुढील दोन दिवसात काढण्याची संधी देण्यात आली आहे. दरम्यान या मोहिमेदरम्यान अतिक्रमण साहित्य जप्त करण्यात आलं असून यात लाकडी दरवाजे नऊ, लोखंडी रिंग एक, लोखंडी पत्रे चार, लोखंडी जाळी एक, लोखंडी दरवाजे दोन, लोखंडी गेट एक, लोखंडी बोर्ड एक, लोखंडी खाट एक, मातीचे डेरे वीस, कुंड्या वीस, प्लास्टिक खुर्च्या दोन, लाकडी बांबू तीन, लोखंडी फाळका एक, लोखंडी टेबल दोन, मोबाईल दुकानसमोरील दोन प्लास्टिक डबे, एक फुटाचा बॉक्स, एक कॅरेट आदींचा समावेश आहे. दरम्यान महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडील दीपक कुंभार, नगररचना विभाग, पोलीस प्रशासन यांचं या कारवाईस संयुक्त सहकार्य लाभलं. महापालिका प्रशासनानं नागरिकांना विनंती केली आहे की त्यांनी सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर अतिक्रमण करू नये, अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती महापालिकेचे अतिक्रमण विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके यांनी दिली आहे.